नांदगाव पेठमधील लहान बोगदा येण्या जाण्यासाठी इथून 15 गावाचा संपर्क आहे. तेव्हा नांदगाव पेठ हायवे त्याच्यावरून जाणारे वाहनं जड वाहनं आहे. त्यानंतर त्याचा पोपळा पडला तर इकून बंद बंद केला आहे सिस्टीम, इकून तिकून दोन्ही इकून बंद केले आहे. मग नंतर जर या जीवाचं कोण्या लोकांचा जीव गेला येत नाही तर मग कोण जिम्मेदार? इथचा आमदार, स्थानिक आमदार, खासदार, प्रशासन कोणतरी जीवाची जिम्मेदारी घेईन का? इकून येणारे लोक आहे, कोणी घेईन का याची जिम्मेदारी? आता तरी हे छापून हे करून राहिले, मग नंतर कोण करत? आता त्याचं काम चालू आहे, जरा छापाईचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. छापाई IRBवाले करून राहिले, अंदर गाडी लावून न मग नंतर हा खुला करा. मग त्याच्यानंतर कोणाची जीवहानी झाली लोकांची तर मग भरपाई तुम्ही देसान काय लोकायचा? मग येणारा जाणाऱ्याचा विमा काढून द्या म्हणा सरकारले. पहा, खूप प्रमाणात जात आहे. पहा, याचा विल्हेवाट लावा म्हणा. PWD कोण आहे तर लवकरात लवकर.